तर चला मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आपला जो आधार नंबर आहे त्याच्याशी आपला जो मोबाईल नंबर लिंक आहे तो चेंज किंवा अपडेट कसा करायचा. हे गव्हर्नमेंटने नवीन फीचर लॉन्च केले आहे, त्याच्यासाठी एक ॲप दिलेला आहे. ते तर तुम्हाला सर्वप्रथम प्ले स्टोअरला जाऊन ते ॲप डाउनलोड करावं लागेल. तर इथं तुम्हाला सर्वप्रथम आधार असे टाईप करून घ्यायचे आहे. आधार असे टाईप करून घेतल्यानंतर सर्च करायचे आहे. सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर असे भरपूर ॲप्स येतील. तेथील तुम्हाला ते पहिले जे ॲप आहे ते तुम्हाला निवडायचे आहे आणि ते तुमच्या फोनमध्ये इन्स्टॉल करून घ्यायचे आहे. इन्स्टॉल झाल्यानंतर ओपन करायचे आहे. हे असे तुमच्यासमोर ॲप ओपन करताना सगळे असे पॉपअप येतील. जर जेवढे पॉपअप येतील त्या सर्वांना while using the app allow करायचे आहे. अलाव केल्यानंतर तुमच्यासमोर असे त्या ॲपचे सर्वप्रथम जे पेज आहे ते ओपन होईल. तर इथे तुम्हाला स्किप इंट्रोडक्शन अँड रजिस्टरवरती क्लिक करायचे आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला I am ready with my आधारवरती click करायचे आहे. येथे क्लिक करायचे आहे. तर तुम्हाला इथे तुमचा आधार नंबर टाईप करून घ्यायचा आहे. आधार नंबर टाईप करून झाल्यानंतर कंटिन्यूवरती क्लिक करायचे आहे. कंटिन्यूवरती क्लिक केल्यानंतर या बॉक्सवरती तुम्हाला टिक करून प्रोसीडवरती क्लिक करायचे आहे. प्रोसीडवरती क्लिक केल्यानंतर तुमचा जो मोबाईल नंबर लिंक आहे तुमच्या आधारला ते सिम तुम्हाला सिलेक्ट करायचे आहे. जर तुमच्या मोबाईलमध्ये दोन सिम असतील तर, आणि सेंड SMSवरती क्लिक करायचे आहे. सेंड SMSवरती क्लिक केल्यानंतर OTP automatic send होईल आणि ऑटोमॅटिक व्हेरीफाय होईल. कधीतरी तुम्हाला तो टाईप करण्यासाठी पण विचारला जाईल, तो तुम्हाला टाईप करावा लागेल आणि कंटिन्यूवरती क्लिक करावं लागेल. तर तुम्हाला इथे इनिशिएट फेस ऑथेंटिकेशनवरती क्लिक करून तुमची एक सेल्फी घ्यायची आहे. तर सेल्फी घेताना तुमचा फेस बरोबर त्या सर्कलमध्ये ठेवायचा आहे आणि डोळे ब्लिंक करायचे आहेत. जोपर्यंत ग्रीन येत नाही आहे तोपर्यंत डोळे ब्लिंक करत राहायचे आहे. असे फेस ऑथेंटिकेशन सक्सेस झाल्यानंतर तुमच्यासमोर तुमचे Aadhaar card open करण्यासाठी तुम्हाला एक 6 अंकाचा पिन सेट करायचा आहे. तर तो तुम्ही सर्वप्रथम सेट करून घ्यायचा आहे आणि तो अजून एक वेळेस कन्फर्म करून घ्यायचा आहे. कन्फर्म करून घेतल्यानंतर प्रोसीड प्रोफाईलवरती क्लिक करायचे आहे. नंतर तुमच्यासमोर हे तुमचे आधार कार्ड ओपन होईल. इथे तुम्हाला विचारले आहे चेंज लँग्वेज, गाईड, नेक्स्ट. तर इथे तुम्हाला स्किप गाईडवरती क्लिक करायचे आहे. स्किप गाईडवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पेज स्क्रोल डाऊन करून घ्यायचे आहे. स्क्रोल डाऊन करून घेतल्यानंतर इथे तुम्हाला रिफ्रेश करून घ्यायचे आहे एकदा. इथे जर तुम्हाला सर्व्हिसेस शो करत नाही आहे तर ते तुमच्यासाठी फीचर आलेले नाही आहे अजून, तर ते अपडेट होण्यास काही कालावधी लागू शकतो. तर अजून 2 वेळेस तुम्ही रिफ्रेश करून चेक करा. जर तुम्हाला जे सर्व्हिसचे ऑप्शन जर आलेले नसेल तर तुम्ही तुमचा आधार कार्डचा मोबाईल नंबर फोनवरून अपडेट करू शकत नाही.
तर बघा, मला अजून सर्व्हिसची सुविधा चालू झालेली नाही. तर मला जी ज्यावेळेस चालू होईल त्यावेळेस मला माझा आधार नंबर अपडेट करता येईल. तर अशा प्रकारे तुम्ही पण चेक करू शकता, तुम्हाला आधार नंबर किंवा आधार ॲड्रेस चेंज करण्याची फॅसिलिटी चालू झाली का नाही आहे. तर माझ्यासाठी अजून चालू झालेली नाही आहे की नाही. धन्यवाद.